जायकवाडी धरणाचा सहा दरवाजे अर्ध्या फुटाने उघडले असून गेट नंबर दहा, सत्तावीस, अठरा, एकोणावीस, सोळा आणि तेवीस यामधून गोदापात्रात एकतीसशे चौवेचाळीस प्रतिसेकंद या प्रचंड वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्याने गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. सोमवार रोजी जायकवाडी प्रकल्प सत्त्याण्णव पॉईंट तीस टक्के इतक्या क्षमतेने भरला असून जायकवाडी धरणाचा पाणलोट क्षेत्रामध्ये होणारा पाऊस व ऊर्ध्व भागातील धरणामधून पंधरा हजार एकशे चव्वेचाळीस क्युसेक्स येणारी आवक पाहता खबरदारी उपाययोजना म्हणून आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान जायकवाडी धरणाच्या सांडव्याद्वारे गोदावरी नदीपात्रात प्रति सेकंद एकशे एकतीसशे चौवेचाळीस क्युसेक्स या प्रचंड वेगाने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाचे सहा दरवाजे प्रत्येकी अर्ध्या फुटाने उघडण्यात आले असून एकूण एकतीसशे चौवेचाळीस पाण्याचा विसर्ग सुरू क केला जात आहे. धरणाचा पाणलोट क्षेत्रामधील पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची शक्यता आहे. यामुळे कुणीही गोदावरी नदी पात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता नदीकाठच्या गावातील नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन तथा इशारा जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, उपअभियंता विजय काकडे यांनी दिला आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.